नवापूर पोलिसांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रायपूर तालुका नवापूर येथून वाहन क्रमांक एम एच शून्य एक ए आर पंचेचाळीस सोळामध्ये अवैधरित्या बिअरचे बॉक्स गुजरात राज्यात विक्री करण्याकरिता वाहतूक करणार आहे. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने रायपूर गावाजवळ सापळा रचला. रात्री पावणे दहा वाजता नमूद वाहन आले असता पोलिसांना पाहून वाहन चालकाने पळ काढला. त्यावेळी पोलीस पथकाने त्याचा पाठलाग केला असता चालक रस्त्याच्या कडेला वाहन सोडून पळून गेला. वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये बिअरचे पन्नास बॉक्स मिळून आले. त्यानुसार नवापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात सहा लाख त्रेपन्न हजार दोनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक व त्यांचे सहकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनच्या पथकाने केली आहे. Bureau report, Navapur live news, Navapur.